तो देवा घरुनी आला, सर्वांचा होनी उरला. तो देवा घरुनी आला, सर्वांचा होनी उरला. संपला आता डाव घडीचा सारा, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा. अतिथी दारी आले, मातेला वेठीस धरले. अतिथी दारी आले, मातेला वेठीस धरले. सत्वास उतरली आज आईची माया, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा. हृदयात दुःख हे सलते, क्षण क्षणात तुझसी स्मरते. हृदयात दुःख हे सलते, क्षण क्षणात तुझसी स्मरते. परिविरहाची किती सहावी ज्वाला, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा.
नारायण नारायण.
नारद मुनी, चांगुणाचं सत्व हरण करणं इतकं सहज शक्य नाही बरं.
<laughs> भगवन, माणूस एक वेळ स्वतःच्या पोटच्या पोराला मारेल, परंतु स्वतःच्या इभ्रतीला धक्का नाही लागून देणार.
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला?
नारायण नारायण भगवन, नारायण नारायण.
महाराज, आता संपूर्ण पूर्तता तुमच्या मनासारखी झाली आहे, तरी भोजनास सुरुवात करावी.
चांगुणा, आणखीन चार पाच पानं वाढ.
तुमचे कोणी भक्तगण येणार आहेत का? आत्ता वाढते.
नाही, तुझ्या गावातल्या काही प्रतिष्ठित मंडळींना बोलाव. आम्ही एकटे भोजन करत नसतो.
महाराज, हे शक्य नाही.
का?
ही कांतावती नगरी लिंगायत वाण्यांची. इथे कधी काळी कोंबडं कापलं तरी अख्खा गाव सहा दिवस सुतक पाळतो. आता माझ्या पोटच्या पोराचं मांस खायला गावातल्या लोकांना कोणत्या तोंडानं बोलवू मी?
हम्म, ठीक आहे, मग तुझ्या घरातल्या मंडळींना बोलाव. आम्ही त्यांच्या बरोबर भोजन करू.
महाराज, माझे पती दिवस कल्ल्यावर परततील, तोपर्यंत तुम्ही तुमची भूक कशासाठी ताणता? तुम्ही कृपया भोजन करून घ्यावं.
येऊ देत तुझे पती, येऊ देत, आम्ही त्यांच्या बरोबर भोजन करू. आम्ही एकटे भोजन करत नसतो. ते येईस्तोवर आम्ही ध्यान करतो.
हे भोळ्या शंकरा, शिवशंभो, माझी कोणती परीक्षा घेतोयस रे तू? माझ्या सेवेत कोणता कसूर राहिला म्हणून ही शिक्षा देतोयस मला? महाराजांची तृप्ती कशानच होत नाही. पोटचा पोर कापून वाढला.
तरी सुद्धा ते पानाला शिवत नाहीत. आता आता माझे पती आले तर तर त्यांना कशी सामोरे जाऊ मी, कशी जाऊ?
चिलिया बाळा, चिलिया, चिलिया, चांगुणा, चिलिया कुठे आहे? हे बघ मी काय वस्तू आणली त्याच्यासाठी. कुठे आहे तो?
बघू ना कोणती वस्तू आणली आहे.
हे बघ, सांग बरं, चिलियाच्या मस्तकी किती शोभून दिसेल नाही हा? कुठे आहे तो?
हो, खूप खूप छान दिसेल त्याला.
चांगुणा, तुझा स्वर कापरा का? बरं वाटत नाहीये?
नाही, मी ठीक आहे.
आणि आणि चिलिया कुठे आहे?
चिलया ना, चिलय चिलया खेळायला गेलाय. दिवसभर हुंदडत असतो तो. सूर पारंब्या, नदीत डुंबणं, काही विचारू नका.
मग तुझ्या स्वरात काळजी का जाणवते? काय झालंय?
सकाळपासून एक महाराज आलेत आपल्याकडे, तुमच्या पंक्तीला जेवायचं म्हणून थांबलेत.
काय सांगतेस? अरे अरे नाही, मग हे धर, पटकन पानं तयार कर. मी हातपाय धुवून येतो. अतिथीला असं खोळंबून ठेवणं चांगलं नाही. आलोच मी. हा.
महाराज, महाराज, माझे पती तुमच्या सोबत पंक्तीला बसतायत. ते काय खाणार आहेत याची त्यांना पुसट देखील कल्पना नाही.
चांगुणा, तू देखील आमच्या बरोबर पंक्तीला बसायला हवं.
महाराज, तेवढी दया करा.
ज्या बाळाला नऊ महिने पोटात वाढवलं, हाताचा पाळणा करून जपला, अंगावरचं दूध पाजून जगवला, लाड कौतुकानं जोपासला, त्याचं मांस मी कसं खाणार?
चांगुणा, तू जर तुझा बाळ खाणार नसशील तर मी उपरा पांथस्थ मी कसं खाऊ? तू जर भोजन करणार असशील तरच मी भोजन करीन. तू जर पंक्तीला बसणार नसशील तर मी तुझं सत्वहरण करून निघालो घटनेला.
थांबा महाराज, एवढं सगळं गेलं, आता सत्वासाठी ही अग्निपरीक्षा द्यायला सुद्धा मी तयार आहे.
चांगुणा, अद्यापही एक पान शिल्लक आहे.
हां होय महाराज, आमचा चिलया बाळ बाहेर खेळायला गेलाय, तो भोजनास उपस्थित नाही, पण आपण सुरुवात करावी.
असं कसं? तो आल्याशिवाय आम्ही अन्न ग्रहण करणार नाही.
ठीक आहे.
महाराज, आता मी माझा बाळ कुठून आणावं बरं?
चांगुणा, तू जर खऱ्या शक्तीची खऱ्या भक्तीची असशील तर तुझ्या बाळाला बोलाव.
चिलया, बाळ चिलया, बाळा चिलया, बाळ चिलया, चिलया.
आई,
चिलया, चिलया, चिलया,
आई, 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 आई.
नारायण नारायण.
या भगवन.
चांगुणा, तू आमच्या परीक्षेत पुरेपूर उतरलीस. तुझं सत्व हरण करणं कोणालाही जमणार नाही. तुझ्या भक्तीची, शक्तीची आणि त्यागाची महती फार मोठी आहे. तुझी कीर्ती अजरामर होईल.
नारायण नारायण.
जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत मानव तुला गौराई म्हणून पूजेल. तुझ्या चिलयाला मी सर्परूपी अंगा खांद्यावर खेळवेन. तुझ्या पतीचं मी त्रिशूळ करून सदैव धारण करीन.